की आता मध्ये एक मेसेज व्हायरल होत होता, योगेश दादा कदम हे आता गृहराज्यमंत्री पदापर्यंत जाऊन पोहोचलेत, आता दापोली विधानसभा मतदार क्षेत्रात लक्ष देणार नाहीत.
दादा कितीही मोठ्या पदावर गेले तरी त्यांचं लक्ष फक्त आणि फक्त दापोली तालुक्यावरती आणि दापोलीच्या मतदारांवरती राहणार आहे. पण तो मला वाटतं एक 6-8 महिन्याचा असल्यापासून त्याला सोडून मी इकडे दादांचा प्रचार करत होती. खूप कठीण असतं पोरांना घरी सोडून इकडे येऊन प्रचार करणं. जेव्हा दादाने शपथ घेतली मला अजूनही आठवतं, आदल्या दिवशी रात्री 11 वाजता आम्हाला कन्फर्मेशन मिळालं की दादांना मंत्रिपद दिलं जातंय. माझे आणि दादांचे म्हणजे कॉलेजला असतानाचे लहानपणीचे म्हणजे ते सगळे फोटो व्हायरल करून त्यांनी प्रयत्न केलेला की खेडच्या जनतेच्या मनामध्ये किंवा दापोली मतदारसंघाच्या जनतेच्या मनामध्ये गैरसमज पसरायचा. तेव्हा माझे बॅनर सुद्धा फाडले गेलेले, त्याची विटंबना केली गेली होती. सगळ्या समाजात आपल्या सगळ्या महिलांमध्ये वावरताना मी कुठेतरी त्यांची मैत्रीण, त्यांची मुलगी, त्यांची बहीण आणि सगळ्यांची वहिनी अशी मला सामाजिक वहिनी म्हणून एक टायटलच भेटलं. कधी कुठली लहान मुलं दिसली तर आधी माझ्या डॅशबोर्डमध्ये चॉकलेट्स असतात, तर ते चॉकलेट मी त्या मुलांना देते. हे माझा एक स्वभावच आहे. आणि जर चॉकलेट संपली तर मी माझ्या ड्रायव्हर काकांना ओरडते की हो चॉकलेट का नाही ठेवली, कारण का मला आवडतं त्यांच्या चेहऱ्यावरती ती हसी, दोन मिनिटं जरी ते हसले तरी मला माझ्या पोरांची आठवण थोडी कमी येते.
एक तुमचा फोटो जो सोशल मीडियावरती खूप व्हायरल झाला, कॅप्शन होतं, फोटोत सगळं काही सांगून जातोय.
हो, तो फोटो जरा एक भावनिक फोटो आणि मला वाटतं सर्वात जास्त व्हायरल झालेला फोटो. माझं असं स्वप्न आहे, नोकऱ्या तर आहेत, नोकऱ्या तर आपण उपलब्ध करणार आहे, पण महिलांनी स्वतःचे बिझनेस केले पाहिजे. आणि एक बिझनेसमॅन ऐकलंय, पण एक बिझनेस वुमन म्हणून, महिला उद्योजक म्हणून तिची मला वाटतं एक आयडेंटिटी तयार झाली पाहिजे.
श्रेयाताई कदम हा नवीन चेहरा आमदारकीसाठी पाहायला मिळेल का?
तर हा निर्णय मी मतदारांवर सोडेन, हा निर्णय मी व्ह्युअर्सवर सोडेन आणि मी माझं चांगलं काम करत राहीन.
पहा फक्त आणि फक्त दीप वाहिनीवर श्रेयाताई कदम यांची दिलखुलास मुलाखत.